शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. संध्याकाळी पाच एकोणतीस रेल्वे डब्यात श्री गणेश रेल्वे प्रवासी भजन मंडळाने मोठ्या उत्साहात दसरा सण केला साजरा. विजयादशमीच्या निमित्ताने दरवर्षी आपापल्या रेल्वेच्या डब्यात विजयादशमी हा सण जोरदार साजरा केला जातो. यंदाही श्री गणेश रेल्वे प्रवासी भजन मंडळ यांनी अतिउत्साहित आणि जल्लोषात साजरा केला. यावेळी वारकरी परंपरा जपत श्री सदा लाडके बुवा, गणेश बांदल बुवा, मनोहर इंदुलकर बुवा आणि भजन मंडळाचे सर्व सदस्य यांनी आरती करून गाडीतील आनंद द्विगुणित केला. मनोहर इंदुलकर बुवा, गणेश बांदल बुवा, अविनाश आंबरे बुवा यांनी भजनाच्या तालावर सर्वांना मंत्रमुग्ध करून भजन परिसर दुमदुमून टाकले. प्रत्येकाचे पाय या गाडीकडे आकर्षण करीत होते. नारळ वाढवून गाडीची आणि देवीची पूजा आरती केली जाते. यंदा आरतीचा मान श्री नंदकुमार कलमकर यांना मिळाला. हा रोजचा येण्याजाण्याचा प्रवास सुखकर व्हावा याचे गाऱ्हाणं घालण्यात सर्व भजन आणि प्रवासी हातभार लावत असतात. यावेळी सुधीर सावंत, प्रशांत जाधव, सुहास बंडागळे, राम टिळवे, विलास घडशी, मोहन खळे, सुखदेव धनवट, सानप, उमेश घरवे, अनंत दळवी, राकेश गायकवाड, गजानन शिंदे आणि या भजन मंडळात महिलांचा समावेश आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत होता. आदी मंडळी उपस्थित होती आणि अशा प्रकारे पाच एकोणतीस सी एस एम टी ते टिटवाळा प्रवासाने विजयादशमी साजरी झाली. आमचे प्रतिनिधी दिनेश हुमने, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई.
जगदंबेच्या नावानं, जगदंबेच्या नावानं जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो.
अंबाबाईच्या नावानं, जगदंबेच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं, जगदंबेच्या नावानं, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो.
अंबाबाईच्या नावानं, जगदंबेच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं, जगदंबेच्या नावानं,
जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो.
तुझा रहिवास कोल्हापुरी, तुझा रहिवास कोल्हापुरी,
तुझा रहिवास कोल्हापुरी, तुझा रहिवास कोल्हापुरी.
स्वार होऊन वाघावरी, स्वार होऊन वाघावरी,
स्वार होऊन वाघावरी, स्वार होऊन वाघावरी.
पिवळा पितांबरा भरधरी, हिऱ्या मोत्याचा मुकुट शिरी, नवसाला पावते हाकेला धावते, नवसाला पावते हाकेला धावते, चरणी मी लागतो आई, चरणी मी लागतो.
जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो.
दारा दारात फिरतो आई, दारा दारात फिरतो आई,
दारा दारात फिरतो आई, दारा दारात फिरतो आई.
आलो जोगवा मागाया बाई, आलो जोगवा मागाया बाई,
आलो जोगवा मागाया बाई, आलो जोगवा मागाया बाई.
तुझ्या भेटीची झाली घाई, पावा सत्वर अंबाबाई, सुख दुःखामध्ये माते तुझला, सुख दुःखामध्ये माते तुझला, सांगावा धाडतो आई, सांगावा धाडतो.
जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा, जोगवा मागतो, जोगवा मागतो
करतो उपवास शुक्रवार, करतो उपवास शुक्रवार, हाती परडीचा आधार, हाती परडीचा आधार, हिंडतो मी दारोदार, तुझा करतो जय जयकार. पिढा पिढा ही टळून सारी, पिढा पिढा ही टळून सारी, सुखवास लाभतो आई, सुखवास लाभतो.
जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो.
जोगवा दे जोगवा दे
जोगवा दे जोगवा दे जोगवा दे, जोगवा दे जोगवा दे जोगवा दे.
जोगवा जोगवा जोगवा
जोगवा जोगवा जोगवा जोगवा
जोगवा जोगवा
जोगवा जोगवा
अंबाबाईचा, रेणुका देवीचा.
कृष्ण हरे. राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?